मराठा समाजातील शिर्डी येथील तरुण साईराज अरुण गायकवाड यांनी कमी वयात परिश्रम घेऊन मेहनत करत भारतीय क्रिकेट टीमला आणि I P L खेळाडूंना ड्रेस देण्याचे काम खरोखरच कौतुकास्पद असून त्याबरोबरच गोरगरीब निराधारांवर नेत्र शस्त्रक्रिया करून नेत्रदृष्टी देण्याचे काम हीच खरी साईंची सेवा असल्याचं मत सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केले. शिर्डी येथे भेट दिली असता साईबाबांचे समकालीन भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांची पणतू साईराज गायकवाड यांच्या साई नाईन व्हॅनी स्पोर्ट्स वेअर शोरूमला भेट दिली असता ते बोलत होते. यावेळी मकरंद अनासपुरे यांनी सांगितलं की कमी वयात मेहनत, सामाजिक बांधिलकी आणि साईबाबांच्या आरोग्य सेवेचा वसा घेऊन त्यांनी मोफत शिबिरे घेऊन नगर जिल्ह्यासह लगतच्या जिल्ह्यातील चार हजार पाचशे लोकांची नेत्र तपासणी करून चारशे पन्नास लोकांवर नेत्रशस्त्रक्रिया करून नेत्रदृष्टी देऊन सामाजिक दायित्व निभावले असून व्यवसाय करताना वेळात वेळ काढून साईबाबांच्या समकालीन भक्त श्री साई लक्ष्मीबाई ट्रस्टच्या माध्यमातून पुढील अरुण गायकवाड आणि संगीता गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय क्षेत्रात देखील निर्माण केलेले कार्य आणि सामाजिक नावलौकिक हीच खरी साईंची सेवा असल्याचं सांगितलं. यावेळी त्यांचा साई प्रतिमा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अरुण गायकवाड यांनी आभार व्यक्त केले.
साईराजच्या व्हॅनी स्पोर्ट्स या दुकानामध्ये आता उभा आहे आणि अ, साईराजला मी जवळपास तो इयत्ता नववीत असल्यापासून ओळखतो आणि त्याचा प्रवास हा खूप अ, मला आवडलेला आहे. खरं तर आज I P एलच्या टीम्स असतील, इंडियन क्रिकेट टीम असतील, यासाठी स्पोर्ट्सवेअर पुरवण्याचं काम तो करतो आणि त्याची मेहनत मी खूप लहानपणीपासून बघतो आहे. नववीपासून मी त्याला ओळखतो. सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा भाग असा की एक मराठी मुलगा या क्षेत्रामध्ये आपलं ठसा उमटवतो, ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. अ, साईराजला, त्याच्या कुटुंबियांना माझ्याकडनं मनापासून हार्दिक शुभेच्छा.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.